टिफिन कसा भरायचा, त्याच्यात काय काय द्यावं, कसं द्यावं याबद्दल आपण इत्यंभूत एक छानसा व्हिडिओ केला, तो तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल आणि वेगवेगळे आपण recipes सुद्धा देतो. परंतु नुसतंच भाजीपोळीचा रोल किंवा असं काही दिलं तर मुलं कंटाळतील, हो की नाही? त्याच्याबरोबर काहीतरी छान असं एखादा जोड पदार्थ म्हणूयात आपण द्यायला पाहिजे, म्हणजेच मुलं खुश होतील आणि एकाबरोबर दोन असं दोन्ही गोष्टी खाल्ल्या जातील. प्रत्येक गोष्ट पौष्टिक असली पाहिजे याच्याकडे मात्र आपला कटाक्ष असला पाहिजे बरं का, आणि तो सुद्धा त्यांना न कळता. चला तर मग आपण असे दोन पदार्थ बघणार आहोत की ते आपण आपल्या मुख्य पदार्थाबरोबर देऊ शकतो. ते बघण्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. चला तर मग जाऊयात. आता आपण बटर कॉर्न करणार आहोत बरं का. त्याच्याकरता आपण थोडंसं बटर आपल्या या भांड्यामध्ये घालून घेऊया. हे कॉर्न मी एक वाटीभर आहेत ते मी उकडून घेतले. आपलं बटर थोडंसं पातळ झालंय की लागलीच आपण ह्याच्यामध्ये हे कॉर्न घालणार आहोत. पाणी पूर्ण कॉर्न मधलं असं छान दाबून काढून मगच कॉर्न घालायचे, म्हणजे त्याला पाणी सुटणार नाही. अतिशय करायला सोपं आहे. आदल्या दिवशी एक वाटीभर कॉर्न फक्त उकडून ठेवून द्यायचे. हे कॉर्न सुद्धा बाजारामध्ये तयार म्हणजे काढलेले असे विकत मिळतात. ते आणून डीप फ्रीझरमध्ये जर ठेवले ना आपण छोट्या छोट्या पॅकेट्समध्ये की असं मधनं अधनं द्यायला मुलांना आपल्याला उपयोग होतात. एवढंच कशाला, मुलं शाळेतनं आल्यानंतर त्यांना भूक लागते, मग अशा वेळेला हे बटर कॉर्न चांगले वाटीवर दिले तर त्यांना अतिशय आवडतात आणि चांगले पण लागतात. आपण बटरमध्ये हे कॉर्न थोडेसे परतून घेऊया. हार्डली अर्धा मिनिट आपण कॉर्न, अर्धा ते पाऊण मिनिट आपण कॉर्न परतले. त्याच्यात एक चिमूटभर आपण मिऱ्याची पावडर घालणार आहोत. जसं म्हणजे लहान मुलं असतील तर अगदी थोडीशीच घालावी, थोडी मोठी मुलं असतील तर आणखीन थोडी जास्त घातली तरी चालतील. मग त्याच्यामध्ये आपण पेपरिका सुद्धा घालू शकतो, हो की नाही? किंवा थोडासा एखादी लसणाची पाकळी सुद्धा कुटून त्याच्यामध्ये घातली तरी सुद्धा चालू शकते. आणि असा वेगवेगळ्या व्हरायटी असलेला डबा असेल ना तर सगळ्यांना तो डबा नक्कीच आवडतो. आता हे आपले बटर कॉर्न सुद्धा तयार झाले. मी आता गॅस बंद करते आणि आपण आता स्पायसी मटार कसे करायचे ते बघूया. आता आपण स्पायसी मटार करणार आहोत बरं का. त्याच्याकरता आपण अर्धा चमचा तेल आपल्या भांड्यामध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात आपण ब्लांच केलेले मटार आहे ना ते आपण त्यात घालणार आहोत. काही वेळेला आपण नुसतं मटारचं करू शकतो, तर काही वेळेला असे एक मुठभर दाणे भिजत घालायचे आणि ते ह्याच्यात घालायचे. भिजवलेले दाणे एक मुठभर खाल्ले ना तर आपल्या शरीराकरता, शरीराच्या वाढीकरता, मुलांच्या शरीराच्या वाढीकरता अतिशय चांगले असतात. म्हणून याच्यामध्ये दाणे घालणार आहे. कधी नुसतं मटारचं करावं, कधी दाणे घालून करावं, कधी कॉर्न घालून करावं, कुठल्याही पदार्थाने आपण हे स्पायसी मटार करू शकतो.
मटारमध्ये माहिती आहे तुम्हाला, मटारमध्ये फायबर आहे, प्रोटीन आहे, मॅग्नेशियम आहे, यात आयर्न सुद्धा असतं बरं का. मटारमध्ये अनेक प्रकारचे विटॅमिन्स असतात बरं का. ए आहे, ए वन आहे, बी बी सिक्स आहे, नंतर सी विटॅमिन आहे, के विटॅमिन आहे. इतके विटॅमिन्स आपल्या मटारमध्ये असतात आणि दाणे तर आहेतच पौष्टिक, आणि म्हणूनच मटारला विटॅमिनचं पॉवर हाऊस असं म्हणतात. म्हणून मुलांना जर आवडत असेल ना तर आपण आठवड्यातनं दोनदा तीनदा तरी मटार द्यायला काहीच हरकत नाही. आता आपल्या मनात असा विचार येईल की बारा महिने मटार कसे मिळतील आपल्याला, हो की नाही. ज्या वेळेला मटारचा सीझन असतो की नाही, मटार आणावेत, ते चांगले सोलून घ्यावेत, त्याच्यात अळी किडा काय असेल तो बाजूला काढावा. अगदी उकळत्या पाण्यामध्ये मट-, मटार घालायचे आणि लागली काढून गार पाण्यात घालायचे आणि मग नंतर ते पूर्ण टॉवेलवर टाकून सुकवायचे आणि प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये भरून त्याचं ते डीप फ्रीझरमध्ये त्या बॅग्सच्या ज्या प्लॅस्टिकच्या बॅग असतात त्या ठेवून द्यायच्या. एवढंही करायला जर जमलं नाही तर बाजारात तर मिळतातच, पण असेच्या असे सोललेले मटार जरी आपण डीप फ्रीझरमध्ये ठेवले तरी सुद्धा ते चांगले लागतात, पण ते ब्लांच मात्र करून घ्यायला विसरू नका. आपले आता मटार परतले गेले, त्याच्यात आपण मुलांच्या आवडीप्रमाणे थोडासा पेपरिका, अगदी अर्धा पाऊण चमचा धन्याची पावडर, अगदी थोडासा पाव चमचा चाट मसाला, चिमूटभर मिरपूड, आवडत असेल मुलांना आवडत असेल तर कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. पेपरिका नसेल समजा तर आपण नेहमीचं लाल तिखट घातलं तरी सुद्धा चालू शकतं. तर तिखटाचं प्रमाण हे नेहमी आपल्या आवडीप्रमाणे करावं. आणि मुख्य म्हणजे काय असतं की आपले मटार आणि दाणे हे ब्लांच झालेले आहेत, हो की नाही, त्यामुळे आपल्याला ह्याच्यात तेल खूप लागत नाही. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटरमध्ये केलं तरी सुद्धा चालू शकतं. आपले हे छान चटपटीत असे मटार आणि दाणे तयार झालेले आहे की नाही. दोन्ही रेसिपी करायला सोपे आहेत की नाही, आहे की नाही, छान झाले की नाही दोन्ही पदार्थ. यातला कुठलाही पदार्थ तुम्ही मग मुलांना डब्यामध्ये दिला ना तर ते अगदी झटपट क-, संपवतील आणि शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि सगळ्यांना आपले व्हिडिओ शेअर करा. तुमच्या अभिप्रायाची नेहमीसारखीच मी वाट बघत असते. धन्यवाद.